क्रांती दिनानिमित्त इच्चलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळाच्या वतीनं झालेल्या होड्यांच्या शर्यतीत सांगलवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबनं सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवत चांदीची गदा ही पटकावली तर डिग्रज बोट क्लब डिग्रजला दुसरा क्रमांक मिळाला शर्यती पाहण्यासाठी शौकीनानी पंचगंगा नदीच्या दोन्ही काठावर आणि पुलावर मोठी गर्दी केली होती इचलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळ क्रांती दिनाचं औचित्य साधून दरवर्षी होड्यांच्या शर्यती घेते यावर्षी या शर्यतीचं पस्तीसावं वर्ष होतं दरवर्षीप्रमाणे पंचगंगा नदीत झालेल्या या शर्यतीला शर्यती उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला शर्यतीमध्ये कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील दहा बोट क्लबनी सहभाग नोंदवला होता सहकार महर्षी कल्लाप्पण्णा आवाडे यांच्या अध्यक्षतेखाली भाजपचे ज्येष्ठ नेते पांडुरंग म्हातुकडे यांच्या हस्ते शर्यतीचा शुभारंभ झाला पाण्याला असलेला वेग आणि पुढं जाण्यासाठी झालेली चुरस यातून निर्माण झालेला थरार अनुभवण्यासाठी नदीच्या दोन्ही काठावर तसंच लहान आणि मोठ्या पुलावर शर्यत शौकीनांसह महिलांनी मोठी गर्दी केली होती चुरशीनं झालेल्या या शर्यतीमध्ये सांगलवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबनं सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवत चांदीची गदाही पटकावली डिग्रज बोट क्लब डिग्रजला दुसरा कवठेसारच्या युवा शक्ती बोट क्लबनं तिसरा आणि डिग्रजच्या जय मल्हार बोट क्लबनं चौथा क्रमांक मिळवला स्पर्धेनंतर आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं यावेळी प्रकाश दत्तवाडे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव उपअधीक्षक विक्रांत गायकवाड श्रीरंग खवरे अमृत भोसले अनिल कुडचे शेखर शहा राजू पुजारी इचलकरंजी शेतकरी तरुण बेंदूर उत्सव मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब कलागते उपाध्यक्ष नंदू पाटील अहमद मुजावर पापालाल मुजावर राहुल घाट यांच्यासह मान्यवर आणि शर्यत शौकीन उपस्थित होते